श्रोतेहो नमस्कार. जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज आमंत्रित केलं आहे आम्ही रिबर्थ या फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश शेट्टी यांना. राजेश शेट्टीजी, आमच्या श्रोत्यांच्या वतीनं आमच्या जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार कैलासजी, मला इथं बोलवण्याबद्दल मनपूर्वक आभार.
रिबर्थ फाउंडेशन हे गेली अनेक वर्ष पुण्यामध्ये कार्य करत आहे आणि अवयवदानाच्या संदर्भातलं या संस्थेचं, या स्वयंसेवी संस्थेचं योगदान अतिशय मोठं असं आहे. अर्थातच आज आपली चर्चा होणार आहे ती अवयवदानाविषयी. सर, अवयवदान म्हणजे नक्की काय आणि काय सांगता येईल आपल्याला याबाबत जे आहे ते?
अवयवदान जे आहे ते तीन प्रकारे होतं. एक लाईव्ह डोनेशन.
हो हो.
लाईव्ह डोनेशनमध्ये दोनपैकी एक किडनी आणि लिव्हरचा एखादा पार्ट असे दोन अवयव दान होऊ शकतात.
बरं बरं. ओके.
त्यात नियर रिलेटिव्स म्हणजे बावीस रिलेशन्स गव्हर्नमेंटनी डिफाईन केलेले आहेत, फक्त तेच हे ट्रान्सप्लांट साठी करू शकतात, जवळचे नातेवाईक फक्त करू शकतात.
बरं. अच्छा, करू शकतात. म्हणजे जवळचे नातेवाईक जे असलेले आपले किंवा रक्ताच्या नात्याचे असलेले नातेवाईक जे आहेत.
हो हो ते गव्हर्नमेंटनी डिफाईन केले ते रिलेशन्समध्येच करू शकतात.
ओके. बरं.
दुसरं म्हणजे नॅचरल डेथ.
ओके.
जेव्हा एखादा माणूस मृत होतो, नैसर्गिक मृत मृत्यू होतो, त्याच्यावेळेस त्याचे डोळे किंवा स्किन टिश्यूज दान होऊ शकतात.
एखाद्याचा नैसर्गिक मृत्यू होतो. बरं. हां हां.
पण तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ब्रेन डेड पेशंट, मेंदू मृत पेशंट जे आहेत त्यांचे मेंदू हा आता मृत झालेला आहे, तो ॲक्सिडेंटमध्ये किंवा ब्रेन हॅमरेजमध्ये युजली अशी केस केसेस होतात, पण त्याचं हार्ट पंपिंग करत असतात आणि ते लाईफ सपोर्टवरती असतात.
अच्छा. हां हां. ओके. हो हो. हां. ओके. अच्छा. हं.
युजली ते हॉस्पिटलच्या I C यूमध्ये लाईफ सपोर्टवरती त्यांचा हार्ट पंपिंग होत असतो. अशा केसमध्ये कमीत कमी आठ अवयव दान होऊ शकतात.
हं, हं. हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये heart, lungs, liver, kidney, pancreas, intestine असे वेगवेगळे जे अवयव आहेत जे आपण दान करू शकतो.
अच्छा. अवयव जे आहेत शरीरातले त्या व्यक्तीचे.
आणि तुम्ही जे आता सांगितलं की जे ग्रीन कॉरिडॉर म्हणतात की तो ऑर्गन इकडनं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये किंवा दुसऱ्या शहरात घेऊन गेले, तर ते ब्रेन डेड पेशंटच्या बाबतीमध्ये होत असलेले त्या ऑर्गनचं लॉजिस्टिक्स, ते मुवमेंट असते.
हं, हं. हो हो हो. हां हां. हं. ओके. हां हां हां. बरं. मग अवयवदाते जे आहेत तर ते नेमके कोण कोण होऊ शकतात याबाबत सांगा ना मला, किंवा कोणती व्यक्ती जे आहे ते अवयवदान जे आहे ते करू शकते?
आपण मेंदूमृत पेशंटबद्दलच जास्त बोलूया.
बरं.
तर अवयवदाते मेंदूमृत कुठलाही पेशंट आहे तो अवयवदाता होऊ शकतो, अनलेस अँड अंटील त्याला कुठला तरी कॅन्सर
अच्छा. हं, हं. गंभीर आजार जो आहे तो.
गंभीर म्हणण्यापेक्षा ज्या ज्या आजारामुळे तो तो अवयव इफेक्ट झाला आहे आणि त्याचा ट्रान्सप्लांट होऊ शकत नाही.
हां, म्हणजे ज्या आजारावर हां. हं. अच्छा, म्हणजे एखाद्या आजारामध्ये ज्या व्यक्तीला आजार झालेला आहे परंतु तो नंतर एखाद्याला अवयवदात्याला जर करायचा असेल तर त्याचा संसर्ग त्याला पुन्हा होऊ नये अशा असे काही आजार जे आहेत ते डिफाईन केलेले आहेत.
बरोबर. हां हां हो.
तर अशा व्यक्ती ज्या आहेत त्यांचे अवयव जे आहेत ते वापरता येतात. तर मग ते कोणकोणते आजार आहेत?
ते आजार युजली आपण कॅन्सर किंवा मग आता जेव्हा कोविड आलं तेव्हा हे जे पसरणारे आजार आहेत, व्हायरल पसरणारे, असे काही डिफाईन पण असे फारच कमी आजार आहेत की जे जे आपण डिक्लाईन करतो.
हां. हं, हं. हां. एच I V AIDS वगैरे पण असं. हां.
पण त्याचा बेसिक क्रायटेरिया असे आहेत की जो ब्रेन डेड पेशंट आहे त्याचे अवयव जे आहेत ते फिट, हेल्दी असणं गरजेचं आहे.
हो. हं. ओके. अच्छा.
आणि वयोमर्म मर्यादा दोन वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंत होऊ शकतं.
बरं. हं, हं.
पण आत्ता रिसेंटली एक सहा महिन्यापूर्वी केस झाली जिथं सहा महिन्याच्या बाळाचं सुद्धा अवयवदान झालेलं आहे.
ओ हो, बरं. अच्छा, बरं. व्हेरी गुड. म्हणजे छान, एकदम उत्तम असं उदाहरण आहे. तर आपल्याला हे अवयवदान करत असताना त्या व्यक्तीच्या शरीरातल्या कोणत्या कोणत्या अवयवांचं दान किंवा करता येतं?
मेंदूमृत पेशंटच्या heart, lungs, liver, kidney, intestines, pancreas, eyes, skin tissues आणि आजकाल दोन्ही हात ट्रान्सप्लांट होतात, दोन्ही पाय ट्रान्सप्लांट होतात आणि अजून सायन्स प्रगती करते, अजून बाकीचे पण अवयव ट्रान्सप्लांट करायच्या दिशेने आपण चाललो आहे.
बरं. हं, हं. हां. अच्छा. हं, हं. हां. बरं. हां, हां, हां. बरं. म्हणजे डोळे, हृदय, यकृत, मूत्रपिंड, त्वचा देखील दान करता येऊ शकते. नंतर डोळे इत्यादी अवयवांचं जे आहे ते दान आणि त्याचबरोबर हेल्दी अवस्थेत असलेले हात आणि पाय तर ते देखील आपल्याला जे आहे ते दान करता येऊ शकतात.
हात हात पाय दोन्ही.
एखाद्या व्यक्तीचं आपण असं बऱ्याचदा ऐकतो की एखादी व्यक्ती मेंदू मृत झालेली आहे आणि किंवा त्याचा ब्रेन डेथ झालेला आहे, तर हे असं ऐकलं जातं आणि त्याचे अवयव जे आहेत ते अवयवदानासाठी अतिशय योग्य असे मानले जातात, कारण त्या ठिकाणी तुम्हाला कायदेशीर बाबींची पूर्ती करताना तशा त्या दृष्टीनं किंवा नातेवाईकांची संमती जर असेल तर ते अवयवदान जे आहे ते अतिशय सोयीस्कर असं होतं. तर मेंदू मृत किंवा ब्रेन डेथ जे आहे तर ते कसं नेमकं आपल्याला याबाबत विस्तारानं काय सांगता येईल?
आता ब्रेन हॅमरेज किंवा ॲक्सिडेंट केसमध्ये जेव्हा पेशंट I C यूमध्ये ॲडमिट असतो त्यावेळेस जे I C यूचे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांना त्या पेशंटच्या मेडिकल जी काही कंडिशन आहे त्यातनं एक क्लू मिळायला लागतो की हा पेशंट ग्रॅज्युअली ब्रेन डेड, मेंदूमृतकडे चालला आहे.
हं. हो. हां, हां. हो. हो.
आणि ते कन्फर्म करायला ते एक ॲपनिया टेस्ट करतात आणि ॲपनिया टेस्ट त्यांना सांगतं की हा माणूस आता ब्रेन डेड आहे.
हं, हं. ओके. ओके.
एकदा ब्रेन डेड झालं तर त्याच्या नातेवाईकांकडनं कन्संट घ्यावं लागतं.
हं, हं. हं.
आता कन्सेंट घ्यायला त्यांच्या नातेवाईकांचं समुपदेशन म्हणजे ते त्यांचं काउन्सिलिंग करावं लागतं आणि त्यांच्या परमिशननी मग डोनेशन्सची पुढची प्रक्रिया करता येते.
हो. ओके. हां, हां. हं. हां, हां.
आणि एकदा त्यांचा कन्सेंट मिळाला की सेकंड ॲपनिया टेस्ट होते.
हं. अच्छा.
सेकंड ॲपनिया टेस्ट झाल्यानंतर कन्फर्म होतं की हा पेशंट मेंदूमृत आहे आणि मग त्याचे अवयव जे आहेत ते त्याच्या प्रोसेसच्या हिशोबाने दान होऊ शकतात.
हां, हां. बरं. हं, हं. हं, हं. समजा आपली ही चर्चा आत्ता सध्या चालू आहे आणि अवयवदानासाठी अ, ज्या व्यक्ती इच्छुक आहे, तर अशा व्यक्तींनी नेमकं काय करावं, कोणाशी संपर्क साधावा अ, याबाबत?
आत्ता नोटो नावाची संस्था जी मोदीजींच्या प्राईम मिनिस्टरच्या अंडर जी काम करते, National Organ Transplant and Tissues Organisation, तर त्यांचं एक क्यू आर कोड आहे आणि लिंक आहे.
हं. okay. बरं. हं, हं.
त्या क्यू आर कोड आपण स्कॅन केला किंवा त्या लिंकवरनं आपण गेलो तर ते प्लेज फॉर्मकडे आपल्याला लँड करतं आणि ते प्लेज फॉर्म आपल्या आधार कार्डला लिंक्ड असतं.
ओके. अच्छा.
ते कंप्लीट फॉर्म आपण भरला, एक साधारण दोन ते तीन मिनटाचा प्रोसेस आहे आणि तो भरल्यानंतर आपण ऑर्गन डोनर कार्ड आपल्याला मिळतं आणि आपण ऑर्गन डोनर आहोत असं आपण लोकांना सांगू शकतो.
हं, हं. हं, हं. बरं. हो, हो. ओके.
लीगली ह्या ही जी प्रोसेस आहे तसं त्याचा तेवढा उपयोग फक्त हे सोशल अवेअरनेससाठीच होतो, कारण ज्या ज्या वेळेस एखादा माणूस मेंदूमृत होतो त्याच्या त्यांनी जरी प्लेज फॉर्म भरला असेल तरी त्याच्या नातेवाईकांच्या जवळच्या नातेवाईकांच्या कन्सेंटनीच अवयवदान होऊ शकतो.
हं, हं. हं. बरं. हां. हो, हो. हं. बरं. अच्छा. समजा अ, एखाद्या व्यक्तीचं अ, अवयवदान करत असताना तर अ, त्याच्या कुटुंबियाची पूर्वपरवानगी घेऊनच हे करावं लागतं आणि पूर्वपरवानगी नसेल तर हे अवदय अवयवदान करणं थोडंसं अशक्य होऊन बसतं.
अशक्यच आहे, म्हणजे ते होऊ शकत नाही.
बरं. पण मला हे सांगा की अ, एखाद्या व्यक्तीला अ, अवयवदान करताना अ, वयाची काही अशी विशिष्ट अट वगैरे असते का? किंवा वयाच्या या या विशिष्ट वयापासून ते या या वयापर्यंतच व्यक्ती आपले अवयवदान करू शकतात असं याबाबत यामध्ये काही आहे का? एखादा जर निरोगी व्यक्ती कोण असेल आणि जसं तुम्ही सांगितलंत की मेंदू मृत झालेला व्यक्ती आहे, परंतु तो शारीरिकदृष्ट्या त्याचे अवयव जे आहेत ते अतिशय तंदुरुस्त आहेत आणि या ठिकाणचे म्हणजे त्याचे काढलेले अवयव हे ज्यावेळेस दुसऱ्या व्यक्तीला दिले गेले जातील तर ते त्यापूर्वी ती टेस्ट जी केलेली जाते आणि ते अवयव त्या अ, शरीरामध्ये ट्रान्सप्लांट करत असताना ते त्याला मॅच होत आहेत किंवा होत नाहीत, या सगळ्या बाबी तपासलेल्या असतात.
पेशंट
तर याबाबत जरा थोडंसं खुलासेवर सांगा ना मला.
गव्हर्नमेंटनी याची वयोमर्यादा डिफाईन केलेली आहे की दोन वर्ष वयापासनं, दोन वर्षाच्या मू मूल असो त्याच्यापासनं ते ऐंशी वर्षाच्या गृहस्थापर्यंत अवयवदान होऊ शकतं.
हं, हं. हां. बरं.
पण जर अवयव जे आहे ते ट्रान्सप्लांट करायच्या स्थितीत असतील तर आत्ताच एक सहा महिन्यापूर्वी एक सहा महिन्याच्या बाळाचं सुद्धा अवयवदान झालेलं आहे.
हं. हां. बरं.
कंडिशन हे एकच असते या सगळ्या याच्यात की जे अवयव आहेत ते तंदुरुस्त असले पाहिजेत, ते ट्रान्सप्लांट करायच्या स्थितीमध्ये असले पाहिजेत.
बर. हं. हो.
बाकी दुसरी काही कंडिशन नाही, अट दुसरी काही नाही आहे.
कोणती अट नाही आहे त्याच्यामध्ये? ओके, ठीक आहे. बऱ्याचदा ज असं आढळतं आपल्याला की अवयवदान करण्याविषयी कधीकधी व्यक्तींना वाटत असतं की मी इच्छुक आहे, नातेवाईकांना पण वाटतं की अवयवदान केलं तरी चालेल, परंतु आपल्याकडच्या जशा ज्या प्रथा आहेत, परंपरा आहेत, धार्मिक दृष्ट्या भारतीय माणूस जो आहे तो विविध प्रथा परंपरामध्ये अडकलेला आहे आणि बऱ्याचदा असं वाटतं की नातेवाईकांना की हे अवयवदान किंवा अवयव काढून घेत असताना त्या व्यक्तीचं जे शरीर आहे कदाचित विद्रूप केलं जाईल, ते नंतर अतिशय भेसूर वगैरे असं दिसेल आणि मग अंत्यसंस्कार करताना काही अडचणी येऊ शकतात का? हे अवयवदान करत असताना खरंच असं होतं का? म्हणजे व्यक्तीचं शरीर वगैरे विद्रूप वगैरे होण्याची शक्यता असते का पूर्ण काळजी घेऊन हे सगळं केलेलं असतं?
रिबर्थ फाउंडेशन मागच्या दहा वर्षापासून समाजामध्ये एक्झॅक्टली याच कारणासाठी काम करते की समाजामध्ये याचं जे प्रचार आणि प्रसार आहे याच्याबरोबर याचं जे एज्युकेशन आहे, लोकांना एज्युकेट करावं की अवयवदान म्हणजे नक्की काय.
हं, हं. बरं. हं. हो, हो. हां. हो, हो.
तुम्ही विचारलेला प्रश्न हा बेसिक मेजॉरिटी लोकांच्या डोक्यात असतं की त्यांची जी सम त्यांची जी धर्म आहे त्याच्यामध्ये याचा परमिशन आहे का आणि काय कुठे लिहिलेलं आहे असं त्यांनी ऐकलेलं असतं.
हो. हं. हं.
तर हे ह्या सगळ्या ज्या मे बी आपण अंधश्रद्धा म्हणू किंवा बाकी त्यांचे मिसकन्सेप्ट्स असतील ते दूर करण्यासाठी आम्ही काम करतो.
हो. हो. हं.
तर त्यात सायन्सचे रिलेटेड जे तुम्ही सांगितलं की ज्या वेळेस अवयव ट्रान्सप्लांट केले जातात त्यावेळेस बॉडी जी आहे त्याला काही इजा होते का, तर त्याची काळजी घेतली जाते आणि अवयवदान जे ऑर्गन्स आहेत, जे अवयव आहेत ते ट्रान्सप्लांट झाल्यावरती ती बॉडी जेवढी जमेल तेवढे आधीच्याच पूर्व त्याच्या केली जाते आणि ती नातेवाईकांच्या सुपर्त केली जाते.
हं. हं, हं. पूर्ववत, हां, पूर्ववत केली जाते. हं. सुपूर्द केली जाते आणि नंतर मग त्या त्या आपल्या धर्माच्या किंवा ह्याच्याप्रमाणे जे आहे ते ते अंत्यसंस्कार जे आहे ते करू.
हो हो त्या हो असं कळून पण येत नाही की अवयवदान झालेलं आहे त्या माणसाचं.
हां, हां, हां. अवयवदान करणाऱ्या किंवा देणाऱ्या व्यक्तीला यासाठी काही पैसे वगैरे द्यावे लागतात का? किंवा हे आर्थिक बाब याच्याशी काही निगडीत आहे का?
अवयवदान म्हणजे डोनर जो आहे मेंदूमृत त्याला तर काहीच पैसे द्यायची गरज नस दे द्यायची काही गरज नसते.
हां. हं, हं.
ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिटेड असतात पेशंट.
हां, हां.
ज्या वेळेस त्यांचा कन्सेंट मिळते त्यावेळेनंतर त्या हॉस्पिटलचं जे काही बिल असेल त्याचं ते सुद्धा त्याच्याकडनं घेतलं जात नाही.
हं. हं. बरं.
तर पैशाचा व्यवहार डोनरच्या बाबतीत तर काहीच होत नाही.
हं, हं.
आता जी प्रोसेस आता फॉलो केली जाते अख्ख्या भारतभर नोटोच्या अंडर, त्याच्यामध्ये फक्त मेडिकल हिस्ट्री आणि मेडिकल कंडिशन्स ह्याच फक्त बाबी असतात.
हं. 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 हां, हां. ओके.
मग तो कुठल्या धर्माचा आहे, काय आहे, ह्या ही गोष्ट कुठेच
म्हणजे त्या दृष्टीने तेवढी महत्त्वाची नाही आहे,
महत्त्वाचं घेत महत्त्वाचं म्हणण्यापेक्षा ती गृहीतच धर धरली जात नाही.
धरली जात नाही त्याच्यामध्ये. तर
रेसिपियंटची रजिस्टर रजिस्ट्रेशन मेंटेन केलं जातो नोटोकडे आणि नोटो डायरेक्टली काम करण्यापेक्षा प्रत्येक स्टेटमध्ये, सिटीमध्ये त्यांचे काही जे पार्ट आहेत की नोटोच्या अंडर रोटो, नंतर सोटो आणि महाराष्ट्रामध्ये Z T C C हे काम करतं आणि यांच्याकडे रेसिपियंट्सची लिस्ट असते आणि जेव्हा डोनर अवेलेबल होतो तो सिरियल नंबरच्या हिशोबाने ते अवयव त्याला मिळून जातात.
हं, हं. हां, हां. हं. हं. okay. हां. हां. अच्छा. बरं. आता जसं तुम्ही ती जी माहिती सांगताय तर त्या संदर्भातच माझा यानंतरचा प्रश्न असणार आहे राजेशजी, की एखाद्या व्यक्तीनं अवयवदान केल्यानंतर ते अवयव जे आहेत ते कोणाला द्यायचे आहेत आणि कसे द्यायचे आहेत, तर याबाबतचे जे सोपस्कार आहेत तर ते कसे पार पाडले जातात? म्हणजे हे अवयव जे आहेत ते कोणाला द्यायचे आहेत, कसे द्यायचे आहेत, या संदर्भामध्ये काही एक विशिष्ट नियमावली आहे का, किंवा त्याची एखादी प्रतीक्षा सूची आहे का, किंवा या आजारासाठी या अवयवासाठी एखादी व्यक्ती या या ठिकाणी आहे आणि मग त्या ठिकाणी ते अवयव पोहोचवायचे आहेत किंवा काय करायचे आहेत, तर हे कसं सगळं पाहिलं जातं याबाबत सांगा ना मला.
ज्याला अवयवाची गरज असते त्याला रेसिपियंट म्हटलं जातं. तर रेसिपियंटनी रजिस्टर करावं लागतं.
बरं.
पुण्यामध्ये Z T C C Pune यांच्याकडे ते केलं जातं आणि ते हॉस्पिटलमार्फतच केलं जातं, त्याचं काही शुल्क नाही आहे.
बरं. बरं.
आणि जेव्हा ते रजिस्टर केलं जातं झेड टी सी सीकडे तेव्हा झेड टी सी सी त्याची एक लिस्ट मेंटेन करतं आणि जेव्हा एखादा मेंदुमृत पेशंटचा कन्सेंट मिळतो आणि त्याचे अवयव जेव्हा ट्रान्सप्लांट होतात त्यावेळेस Z T C C Pune त्या सिरियल नंबरच्या हिशोबाने ते अवयव अलॉट करतात.
बरं. हं. बरं. ओके.
आणि याच्यासाठी Z T C Pune ॲपच्या थ्रू हे सगळं आणि हे टोटली ट्रान्सपरंट सिस्टम आहे की जिथं दुसरं काही क्रायटेरिया नाही आहे, त्याची जी नीड आहे आणि ब्लड ग्रुप आहे त्या हिशोबानेच ते ट्रान्सप्लांट केलं जातं.
बरं. हां, हां. बरं. हं. बरं.
तर आता पहिलं त्याचा जो रेसिपियंट आहे, एकदा आपल्याला अवयव मेंदुमृत पेशंटचं अवेलेबल झाला तर त्या सिटीमध्ये म्हणजे झेड टी सी पुणेच्या रिजनमध्ये आधी बघितलं जातं की त्याचा कोणी रेसिपियंट आहे का, नोंदवलेला आहे का.
हां. हां. बरं. आहे का? बरं, बरं.
जर तिथं अवेलेबल नसेल तर मग झेड टी सी पुणे हे सोटोला म्हणजे state organ transplant and tissues organisation यांना अलर्ट करतं.
हां. ओके. अच्छा. बरं.
त्यांच्या थ्रू रोटोला म्हणजे रिजनल ऑर्गन ट्रान्सप्लांट आणि टिश्यूज ऑर्गनायझेशन यांना अलर्ट केलं जातं.
ओके.
तिथं जर कोणी रेसिपियंट असेल तर मग समजा पुण्यातला डोनर आहे आणि औरंगाबादला एक रेसिपियंट आहे, तर मग ते जे ऑर्गन आहे ते औरंगाबादला त्या पर्टिक्युलर टाईम पिरियडमध्ये पोचवायचा सगळे अरेंजमेंट केली जाते.
हं. हां. बरं. हां, हां. बरं.
जर रोटोकडे पण नसेल तर मग नोटोला अलर्ट दिला जातो आणि मग नोटो अख्ख्या देशभरात, समजा हार्ट आहे आणि हार्टचा मॅच मॅचिंग रेसिपियंट हा पुण्यामध्ये पण नाही आहे किंवा महाराष्ट्रामध्ये नाही आहे किंवा रोटोच्या बाकीच्या सहा स्टेटमध्ये पण नाही आहे, तर मग देशभरामध्ये त्याचा अलर्ट दिला जातो आणि मग जिथं कुठे त्याचा रेसिपियंट आयडेंटिफाय होतो त्याला तिथपर्यंत हे ऑर्गन जे आहे ते पोचवलं जातं.
हां. बरं. बरं. ओके. बरं. हां. हं. हां. हां. अच्छा, म्हणजे सुरुवातीला ज्या ठिकाणी ती व्यक्ती मेंदू मृत झालेली व्यक्ती आहे तर त्याच्या जवळपासच्या, म्हणजे सुरुवातीला त्या शहरामध्ये आवश्यकता आहे का?
हो,
तसे नसेल तर शेजारचं जवळचं की जी ठिकाण आहे तर त्या ठिकाणी, त्यानंतर मध्ये राज्यामध्ये कुठे आवश्यकता आहे का?
हां,
आणि राज्यामध्ये जर आवश्यकता नसेल तर देशपातळीवर राष्ट्रीय स्तरावरती ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तर त्या ठिकाणी प्राधान्य क्रमांकानं हे सगळं जे आहे ते पाहिलं जातं आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी तो अवयव जो कुठला आवश्यकता असेल तर तो देण्याचं सोपस्कार जे आहे ते पार पाडले जातात.
बरोबर, हो, बरोबर.
खूपच छान राजेशजी, खूप छान माहिती देत आहे तुम्ही. यानंतर मला असं विचारायचं होतं की एखादी व्यक्ती असेल तर ती अवयवदान करताना तिला एकाहून अधिक अवयवांचं दान करता येतं का?
कमीत कमी आठ अवयवांचे दान एक मेंदूमृत पेशंट करू शकता.
बर.
जे आपण सुरुवातीलाच जी लिस्ट सांगितली की हृदय आहे, फुफ्फुस आहे, किडनीज, लिव्हर, पॅनक्रियाज, दोन्ही हात, दोन्ही पाय, हे सगळ्या ऑर्गन्स हे दान करू शकतं.
हं, हं. हो. हां. हां. हो. हां. बर. अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये national organ tissue transplant organisation या संस्थेची यातली जी भूमिका आहे तर ती नेमकी काय आहे, याबाबत सांगा आम्हाला.
आता स्टेट लेवलला प्रत्येक स्टेटला एक ऑर्गनायझेशन नोटोतर्फे काम करते, जी रेसिपियंटचे यादी जी आहे ही मेंटेन करते आणि त्या एरियातले जे काही ट्रान्सप्लांट करणारे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याबरोबर ते कॉर्डिनेट करत असतात.
हं. हं, हं. हं, हं. समन्वय साधत असते. हां.
हां, आणि ह्या सगळ्या जे काही स्टेट लेवलचे ऑर्गनायझेशन्स आहेत हे शेवटी नोटोलाच रिपोर्ट करतात आणि नोटो ही जी संस्था आहे ही अख्ख्या देशभरामध्ये जे काही ऑर्गन ट्रान्सप्लांट होत असतं कुठल्याही मुमेंटला ते कॉर्डिनेट ते तिकडनं ते बघत असतात की सगळं योग्य रीती होतं आहे ना, कुठे काही लिगलीसुद्धा सगळे जे कंडिशन्स आहेत ते पाळले जातात की नाही आहेत.
हं. बर. हां, हां. हां, हां. हां. हं, हं. हं. हं, हं.
याच्याशिवाय नोटो जे आहे हे अवयवदान जास्तीत जास्त कसं व्हावं अख्ख्या देशामध्ये यासाठी मेजर्स घेत असतात, यासाठी वेगवेगळे उपाययोजना करत असतात.
बर. बर. बर.
त्यानंतर ह्याच्यात जे काही कायदे आहेत ते फ्रेम करायचे, ते पण नोटोच करते आणि नोटो ते फॉलो करते.
हां, हां. बरं.
नोटो आता त्यांनी मगाशी सांगितल्यासारखं क्यू आर कोड त्यांनी डिझाईन केला आहे आणि ही जे प्लेज फॉर्म आधी एखाद्या हार्ड कॉपीमध्ये लिहून सबमिट करावे लागायची, मग त्याचा फार म्हणजे कंबरसम जी प्रोसेस होती ती आता फार सोपी केली आहे त्यांनी.
बरं. बरं. हो. हं, हं.
आणि देशभरात कोणी कुठेही हा हा क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन करून दोन मिनटाच्या आत त्यांना त्यांचा स्वतःचा ऑर्गन डोनर कार्ड मिळू शकतो आणि त्या व्यक्तीचे डिटेल्स हे नोटोकडे स्टोअर केले जातात.
बरं. बरं. हं. अच्छा, अच्छा. हं, हं. मगाशी जसं आपण चर्चेच्या प्रारंभी अगदी सुरुवातीलाच या बाबीचा उल्लेख केला होता की ग्रीन कॉरिडॉर, तर बऱ्याचदा आपण ऐकलेलं असतं किंवा पाहिलेलं असतं माध्यमांवरती की एखाद्या व्यक्तीचे अवयवदान करण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर ग्रीन कॉरिडॉरचा वापर केलेला आहे. तर ही नेमकी सं संकल्पना काय आहे याबाबत थोडंसं सांगा ना खुलासेवार.
प्रत्येक जो अवयव आहे त्याचं जे लाईफ आहे, म्हणजे एखाद्या पेशंट कडनं आपण ते काढलं बॉडीमधनं, तर त्यानंतर त्याची लाईफ ही डिफाईन झालेली आहे. जसं किडनी सहा तास आहे, हार्ट चार तास आहे, असे वेगवेगळ्या अवयवाचे वेगवेगळे वेळ मर मर्यादा जी आहे त्याचं हेल्दी राहण्याची जी जी वेळ आहे ती डिफाईन झालेली आहे.
बरोबर. हं, हं. हां, हां. हो, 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 हो. हं, हं.
तर त्या पेशंटकडनं जो रेसिपियंट आहे, डोनरकडनं रेसिपियंटकडे ट्रान्सप्लांट कर त्या पर्टिक्युलर वेळेच्या आतमध्येच होणं गरजेचं असतं.
म्हणजे जसं एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक आल्यानंतर जो गोल्डन आवर असा आपण जसा म्हटला जातो, तर त्याच पद्धतीनं मेंदू मृत असलेल्या व्यक्तीकडनं काढलेले अवयव आणि आवश्यकता पडणाऱ्या व्यक्तीला तेवढ्या कालावधीमध्येच ते तातडीनं पोहोचवण्यासाठी.
हो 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 हो.
हं.
तर याची बेसिक आता आपण डिस्कस केलं तसं त्याच हॉस्पिटलमध्ये तो डोनर आणि रेसिपियंट दोघंही असतील तर मग काही अडचण येत नाही.
हां, म्हणजे अडचण येणार नाही. बरोबर. हं.
जर त्या शहरामध्ये वेगळ्या हॉस्पिटलमध्ये जर रेसिपियंट असेल तर मग आपण शहरात बघतो की बरेचसे ट्रॅफिक जाम्स असतात आणि वेळ लागतो, तर मग ते ट्रॅफिक डिपार्टमेंटला, पोलीस खात्याला सांगितलं जातं आणि ट्रॅफिक डिपार्टमेंट त्या पर्टिक्युलर रूटमध्ये, जसं आपण बघतो की एक कॉरिडॉर की सगळे ट्रॅफिक्स जे आहेत ते बाकीच्यांना थांबवून फक्त हे ऑर्गन कॅरी करणारं जे ॲम्ब्युलन्स आहे, वाहन आहे, तातडीने तिथे लवकरात लवकर, हां, त्याला ह्या पर्टिक्युलर जे कॉरिडॉर त्याला ग्रीन कॉरिडॉर म्हणतात.
हां. ट्र हो, हो. हां. हं. हं. अच्छा. हो. हो, हो. हां, हां. जे वाहन असेल त्या वाहनाला तातडीनं तिथे पोहोचण्यासाठीची जी की व्यवस्था केलेली आहे तर हां, हां.
आता बरेच वेळा काय होतं की जो रेसिपियंट आहे तो वेगळ्या शहरामध्ये असतो. म्हणजे आता पुण्यातनं चेन्नईला एखादा हार्ट ट्रान्सप्लांट करायचा झाला तर चार तासाच्या आतमध्ये ते न्या नेणं आवश्यक असतं.
हो, हो. हो. हं, हं. हो, हो, हो. नेणं आवश्यक आहे. बरोबर. हां.
तर पुण्यातल्या हॉस्पिटलवरनं ते एअरपोर्टला जाणं, एअरपोर्टवरनं चेन्नई एअरपोर्टला जाणं, चेन्नई एअरपोर्टवरनं परत तिकडच्या हॉस्पिटलमध्ये जाणं, तर हे सगळी प्रक्रिया जर चार तासाच्या आतमध्ये जर करायची झाली तर आपल्याला ग्रीन कॉरिडॉरशिवाय दुसरा पर्याय नसतो.
बरोबर. हो, हां. जाणं. हां. हां. हो, हो, हो. पर्याय नसतो. बरोबर.
तर ती ग्रीन कॉरिडॉर पुण्यामध्ये सुद्धा एअरपोर्टपर्यंत, हॉस्पिटलपासून ते एअरपोर्टपर्यंत केलं जातं आणि चेन्नईमध्ये सुद्धा ते एअरपोर्ट, ते प्लेन पण किंवा हेलिकॉप्टर लँड झाल्यानंतर त्या एअरपोर्टपासून तिकडच्या त्या पेशंट जिथं आहे त्या हॉस्पिटलपर्यंत ग्रीन कॉरिडॉर प्रोव्हाइड केला जातो.
हो, हो, हो. हां. हं, अवयवदानाच्या संदर्भामध्ये राजेशजी आपल्याशी चर्चा होत आहे, तर आपण या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करताय सध्या, तर तुम्ही पाहताय हे काम देखील करताय, तर ज्या प्रमाणामध्ये आवश्यक अवयवदाते आहेत तर ती संख्या ही किंवा त्याचं प्रमाण हे समाधानकारक आहे का? त्याबाबत जर आपल्याला आकडेवारी जर काही सांगायची झाली की आवश्यकता एवढी आहे आणि अवयवदातेच एवढे उपलब्ध होत आहेत, तर याचं काही प्रमाण आपल्याला सांगता येईल का?
दोन हजार पंधरामध्ये आम्ही एक चाळीस जणांनी मिळून रिबर्थ फाउंडेशन सेट केली आणि हे लक्षात आलं होतं आम्हाला की डोनर is to recipient हा जो रेशो आहे तो वन is to ten थाउजंडच्या वरती आहे.
हां हां ओ my
म्हणजे दहा हजार लोक अवयवांसाठी वाट बघतायत आणि फक्त एकच अवयवदाता डोनर अवेलेबल आहे. मग आम्ही रिबर्थ फाउंडेशन ही एस्टॅब्लिश केली आणि याच्यामध्ये काम करायला चालू केलं. आम्हाला वाटलं की फार सोपी गोष्ट आहे की आपल्याला काय प्रचार आणि प्रसारच करायचा आहे आणि हॉस्पिटलच्या बाहेरच आम्ही काम करायचं ठरवलं होतं.
बर बर
आणि मग त्यासाठी आम्ही काम करत गेलो. आज दहा वर्ष झाली. दहा वर्षामध्ये हा जो रेशो आहे हा बिलकुल चेंज झाला नाहीये.
हो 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 पण मग काय याला कारण काय असावं? म्हणजे लोकांच्या मनामध्ये याबाबत काही गैरसमज आहेत किंवा तेवढी जागृती झालेली नाहीये, काय कारण असेल या?
पूर्वी आपण बघत होतो की रक्तदानाविषयी जो जे मिथ्स आणि मिसकन्सेप्शन्स होते समजा एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या काळामध्ये, आज जर आपण बघितलं की रक्तदान एखाद्या चौकात करायचं झालं तर एका दिवसामध्ये हजार बाटल्या सुद्धा आपल्याला मिळतात.
बरोबर.
तर ह्या सगळ्या मानसिकता लोकांमध्ये बदल होण्यासाठी पस्तीस ते चाळीस वर्ष गेले. आता आम्ही अवयवदानासाठी दहा वर्षापासून काम करतोय एन जी ओ म्हणून. तसेच देशभरामध्ये सुद्धा वेगवेगळे एन जी ओज आहेत जे कामं करतायत आणि वेगवेगळे हॉस्पिटल्स, वेगवेगळे संस्था, नोटो, सगळेजण या प्रचार आणि प्रसारासाठी कामं करतायत. पण तरीसुद्धा ज्या प्रमाणात जी जागरूकता निर्माण व्हायला पाहिजे ती अजून झाली नाहीये.
बरं.
आणि ते एक फार मोठं रिझन आहे की जिथं अवयवदान ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ते होत नाही. आणि अजून काही वेगवेगळे बाकीचे पण काही कारणं आहेत जे आपण डीपमध्ये गेल्यावर आपण डिस्कस केल्यावर आपल्या लक्षात येतील.
आहेत की बरं बरं. पण मग संकल्पना नवी असल्यामुळं असं होत असेल किंवा तंत्रज्ञान झालेला बदल, पूर्वी ज्या प्रमाणामध्ये अवयवदान होत नसे आता मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, लोकांना ही कल्पना अजून पटलेली नाही आहे, रुचलेली नाही आहे, याच्यामुळं देखील काही परिणाम होतोय असं ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अवयवदाते उपलब्ध व्हायला पाहिजेत तर ते होत नाही आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे अवयवदानाचं ते म्हणजे जेव्हा मेंदूमृत पेशंट अ, एखाद्या हॉस्पिटलमध्ये आयडेंटिफाय होतो त्यावेळेस त्याच्या जे नातेवाईक आहेत जवळचे, त्यांचं कन्सेंट हे महत्त्वाचं असतं.
हो, हो. हां. हं. हां, हां, हां. बरोबर.
आता होतं काय की अ, हा मेंदूमृत पेशंट जो आहे त्याचं मेंदू मृत झाला आहे, पण त्याचं जे हार्ट आहे ते पंप करते, ते अजून तो अ, दिसायला तो माणूस, तो पेशंट जो आहे तो जिवंत दिसतो.
हं. बरं. हो, हो, हो.
आता त्याच्या नातेवाईकांना जर अवयवदानाविषयी पूर्वकल्पना असेल तर मग ती कन्सेंट मिळायला का विशेष काही अडचण येत नाहीत.
हं, हं, हं. कल्पना असेल तर तिथे तुम्हाला हां, अ, अडचण येणार नाही, अडचण येणार नाही. बरोबर आहे.
पण अ, जर त्याच्याबद्दल त्यांना माहिती नसेल तर मग त्यांना आयदर त्यांचे जे काही फॅमिली डॉक्टर आहेत किंवा जे डॉक्टर आहेत त्या हॉस्पिटलमधले त्यांच्यावरती, किंवा मग जे काउन्सिलर त्यांना समजवतात, प्रत्येक हॉस्पिटलमध्ये काउन्सिलर असतो, त्यांना जे समजवतात त्याच्यावरती विश्वास ठेवून अवयवदानाची कन्सेंट देणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. हो. हां, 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 हां. हं. हो, हो, हो. अच्छा.
पण अ, अजूनही त्या अ, अ, परिस्थितीपर्यंत आपण पोचलो नाही. अजून बरेचसे मिथ्स मिसकन्सेप्शन्स आहेत आणि त्याच्यामुळे हे कन्सेंट तेवढ्या इझिली मिळत नाही आहेत.
अच्छा. हं, हं, हं.
आणि म्हणून मग अवयवदान जे एक पेशंट आठ व्यक्तींचा जीव वाचणार असतो तो कन्सेंट न मिळाल्यामुळे वाचले जात नाही.
हां, हां. हां, हां. अ, मला असं वाटतं की मुळामध्ये लोकांमध्ये अ, याविषयीची जी जागरूकता जी आहे, सजगता जी आहे आणि यातले जे काही आपण म्हणू की अंधश्रद्धेचा असलेला जो पगडा आहे, तर हे थोडंसं आणखी थो थोडंसं कमी व्हायला हवं. अधिक जागरूकता यायला हवी, तर मोठ्या प्रमाणामध्ये अ, यातमध्ये आपल्याला झालेला सकारात्मक जो बदल आहे तो आपल्याला पाहायला भेटेल. राजेश शेट्टीजी, रिबर्थ फाउंडेशनचे अध्यक्ष, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अवयवदानाच्या संदर्भामध्ये आपल्या फाउंडेशनच्या अ, वतीनं जे काम चाललेलं आहे, कार्य चाललेलं आहे, याबाबत सविस्तर अशी चर्चा आमच्याशी केलीत, आमच्या श्रोत्यांशी केलीत, त्याबद्दल आकाशवाणी पुणे केंद्राच्या वतीनं आपले खूप खूप आभार. नमस्कार, धन्यवाद.
रिबर्थ फाउंडेशनचे आमचे जे जितके कार्यकर्ते आहेत, शंभर सव्वाशे कार्यकर्ते, त्या सगळ्यांतर्फे कैलास शिंदेजी तुमचं आणि आकाशवाणीचं माझं मनपूर्वक अ, आभार की अ, एवढ्या महत्त्वाचं.